आज वन फिफ्टी वन फिफ्टीथ जे लॉ पुरुष सरदार जयंती पटेलची निमित्ताने नांदेड जिल्हा पोलीस नांदेड प्रशासन आज एक रन फॉर युनिटी वॉक फॉर युनिटी असा उपक्रम uh, आज आपण करत आहोत प्रत्येक छत्तीस पोलीस स्टेशन, 36 स्टेशन जे आमचे आहे फिर्टी सिक्स पोलीस स्टेशन नांदेड जिल्हा मध्ये हा सर्व ठिकाणी असा आयोजन आम्ही करत आहोत या आयोजन मध्ये आपण जुना मोंडा टावर पासून आज एस पी ऑफिस पर्यंत एक वॉक आणि काही जे इन पार्टिसिपेंट होता त्यांनी रन असा आपण युनिटी एकता दिवस म्हणून आज साजरा करत आहोत त्यामध्ये आमचे जे धर्मगुरु आदरणीय धर्मगुरु नांदेडचे जे सर्व सन्मानित धर्मगुरू आहेत त्यांनी पण पार्टिसिपेशन देऊन एक सिंबॉल ऑफ युनिटी असा मला वाटतो की नांदेडसाठी एक वेगळा आदर्श दिलेला आहे त्यामध्ये जे आगामी सण उत्सव आगामी जे काही नियोजन आहे लोकल गवर्नमेंट इलेक्शन असो आम्ही एक मेसेज देत आहोत की काही छोटा मोठा घटना होणार पण नांदेडमध्ये जे एकात्मता आहे युनिटी आहे सर्व धर्ममध्ये सर्व प्रशासन मध्ये आणि सर्व नांदेडकर मध्ये हा असच कंटिन्यू करणार असच आपण एक वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देश मध्ये नांदेडची देणार त्याबद्दल आज एक एकता दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत या आजचे वॉक फॉर युनिटी रन फॉर युनिटी मध्ये मोठ्या प्रमाणेवर कोचिंग क्लासेसचे स्टुडंट्स स्कूल स्टुडंट्स तसेच नांदेडकर वेगवेगळा स्पोर्ट्स असोसिएशन वेगवेगळ्या कॉलेजेस त्यांचे पण पार्टिसिपेंट्स आहे एनसीसी एन एस एस यांची पण पार्टिसिपेशन आहे यामध्ये मला वाटतो एक चांगली मेसेज आणि एक चांगला फिटनेस साठी सुद्धा आज आपण हा नियोजन करत आहोत सर्व जे आमचे मान्यवर हा एक आजचे उपक्रम मध्ये आमचे पार्टिसिपेंट झाला जे साथ दिलेला आहे त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद आणि परत मी एक बार एकता दिवस आहे आज जे सरदार वल्लभभाई पटेलची जयंती आहे त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र